एका गावात एक सुखी समाधानी परिवार राहत होता आणि त्या परिवारात दोघं नवरा बायको होते आणि त्यांच्या जीवनात काही दिवसांनी एक मुलगा येणार होता. पाहता पाहता दिवस लोटले गेले आणि त्यांच्या जीवनात एक मुलगा आला. तो मुलगा एका महिन्याचा झाला, चार महिन्याचा झाला, आठ महिन्याचा झाला. पाहता पाहता त्याचा बर्थडे आला. पाहता पाहता त्याचा बर्थडे आला आणि बर्थडे दोन तीन दिवसा दिवसावर राहिला होता, दिवसावर राहिला होता आणि त्यांची चर्चा सुरू झाली. बाळूच्या मावशीला बोलवायचं, बाळूच्या काकाला बोलवायचं, काकूला बोलवायचं, मामीला बोलवायचं, बाळूला लाल ड्रेस घ्यायचा, खुर्ची घ्यायची, केक आणायचा, अशी चर्चा सुरू होती. आणि त्याचा जन्मदिवस आला. आल्याच्या नंतर त्याने लिस्ट तयार केली. बाळूला लाल केक आणायचा, लाल शर्ट आणायचं, लाल पॅन्ट आणायची, असं सर्व नियोजन केलं. आणि ते दुसऱ्या दिवशी सामान आणण्याकरता निघाले. निघाल्याच्या नंतर ते गाडीवरही ती चर्चा सुरू. त्याचे पप्पा पुढे बसलेले होते, तो मधात बसलेला होता आणि त्याची आई मागे बसलेली होती. त्याची आई मागे बसलेली होती आणि त्यांची गाडीवरही ती चर्चा. अहो काय महाराज, अहो तिकडून तो भला मोठा ट्रक, तो दारू पिदाडावाला, तो दारू पिदाडा ट्रकवाला तो धड धड त्या गाडीवर गाडीजवळ आला आणि त्या गाडीला ठोकून दिलं महाराज. अहो ते वडील एके बाजूने जाऊन पडले, ती गाडी एके बाजूने जाऊन पडली, ती आई एके बाजूने जाऊन पडली, तो मुलगाही एके बाजूने जाऊन पडला. तो मुलगा बेशुद्ध झाला. आईला काही वेळानं सूद आली आणि ती आई म्हणू लागली, माझा बाळू कुठे आहे, माझा बाळू, माझा बाळू कुठे? ती बाळू जवळ गेली. गेल्याच्या नंतर म्हणते, बाळू उठ ना, तुला लागलं का रे काही, बाळू तुला लागलं का रे काही? ते म्हणते, माझा नवरा कुठे आहे, माझा नवरा, माझा नवरा कुठे? अहो त्या बाळूचे वडील भल्या मोठ्या दगडावर आपटलेले होते, त्याच्या डोक्यातला मेंदू बाहेर पडलेला होता. ती माता माऊली जाती आणि म्हणते, उठा ना हो, उठा ना, आपल्याला बाळूचा बर्थडे साजरा करायचा, अहो, उठा ना, उठा ना. आज काही लोक जमा झाले. जमा झाल्याच्या नंतर म्हणू लागले, आई आता तुमचा जन्म, तुमचा नवरा या जगात राहिला नाही, आता तुमचा नवरा आहे, तुमच्या संगे बोलणार नाही. तर ती आई आक्रोश करू लागली, ते माता माऊली आक्रोश करू लागली, रडू लागली. तर मग त्या बाळूच्या वडिलाचा अंतिम विधीही साजरा झाला. सर्व कार्य पार पडले. सर्व कार्य पार पडल्याच्या नंतर तो तो बाळू हळूहळू मोठा होऊ लागला. तो दुसरीत गेला, तो चौथीत गेला, तो पाचवीत गेला, असं करता करता दहावीत गेला. दहावीत गेल्याच्या नंतर त्यानं प्रथम क्रमांक आणला. तो अकरावीत गेला, अकरावीतही त्यानं प्रथम क्रमांक आणला. आणि बारावीत गेल्याच्या नंतर त्याला काही मुलांची संगत घडली.
अहो त्या मुलांनी आता ठरवलं, एका मुलाचा बर्थडे होता आणि तो अमीर घरातला होता, अमीर घरातला होता. आणि त्या बर्थडेला त्या बर्थडेला त्यांच्या सर्व मित्राने नियोजन केलं की आपण या बर्थडेला जायचं. आणि मग बाळूही त्या त्यांच्या त्यांच्या त्या मित्रांसंग गेला होता. बाळू गेला आणि ते बिअर बार मध्ये नाचू लागले, गाणे गाणे म्हणून नाचू लागले. आणि बाळू इकडे बाजूला होता, दारू पिऊ लागले. ते म्हणते बाळू ये ना, अरे नाच ना आमच्या संगे, अरे नाच ना. ते दारू पिऊ लागले. ते म्हणतो की मी येत नाही. अहो त्याला बळजबरी वाढलं आणि ते दारू बाजू घातली. आणि त्यांची आई दारापाशी वाट बघत बसलेली होती. आणि बाळू तिकडून डुलत डालत आला आणि आल्याच्या नंतर ती आई म्हणते, त्या आईने काहीच म्हणलं नाही. मला म्हणावा तर आपल्याला एकच मुलगा आहे, तो आपल्याला सोडून जाईल, आपल्याला सोडून जाईल म्हणून म्हटले नाही. मग दुसऱ्या दिवशी बाळूला म्हटलं, बाळूला विचार आला की काल आपली आई आपलं दारू पिली तर काही बोलली नाही, आजही आपण दारू पिऊ तर दररोज तसं घेऊ लागलं. आणि एक दिवशी त्याच्या आईची तब्येत बिघडलेली होती, म्हणून त्याच्या आईनं काही स्वयंपाक केलेला नव्हता. मग तो डुलत डालत आला घरी आणि आईला म्हणू लागला. त्या दुरडीत पाहिला तो दुरडी शिळी चपाती होती, शिळी चपाती होती. त्याच्या आई जवळ आला आणि आईला म्हणू लागला, म्हातारे मला पोळी टाकून दे. ते त्याची आई म्हणते, बाळू अरे मी शिळी पोळी खाल्ली ना, आज झोपून राहिले रे, माझं अंग दुखत होत. ते म्हणते, म्हातारे मला ते सांगू नको, मला शिळी पोळी टाकून दे. अहो त्या त्या बाळूने त्या आईचा हात धरला आणि बाजीच्या खाली ओढलं, लाताने मारू लागला, हात लाथाने मारू लागला. आणि काही काही गल्लीतले मंडळी जमा झाले आणि त्या बाळूला मारू लागले, म्हणू लागले अरे मारू नका ना तुझ्या आईला. ती आई म्हणती, मारू नका माझ्या बाळूला, तो दारू पितो ती माझ्या पैशाची पितो, ते मारतो मला मारतो. पहा आईचे उपकार पहा. अहो म्हणून मला म्हणायचं एवढं आहे की आई वडिलाला कुठं अनाथ आश्रमामध्ये टाकू नका. फक्त माझं म्हणण्याचं मतच एवढं आहे की आई वडिलाला अनाथ आश्रमामध्ये टाकू नका. धन्यवाद. रामकृष्ण.